त्याच्यामुळे म्हटलं मरू दे, जाऊ दे, एक दिवस रेस्ट. <laughs> आणि काल मी लाईव्ह नव्हते, पण मी लाईव्ह नसले की माझे जे समर्थक आहेत, माझे जे सबस्क्रायबर लोक आहेत, हे फार काळजी करतात माझी. आणि मग ताई तुम्ही दिवसभर मला मेसेज चालू असतात, ताई काल लाईव्हला नाही आल्यात, ताई काल लाईव्हला नाही आल्यात असं. तर फार बरं वाटतंय की ज्या लोकांना मी कधी बघितलंच नाही ती इतकं अफाट प्रेम करतायत की मी एक दिवस जरी लाईव्हला नसले तरी दुसऱ्या दिवशी लगेच त्यांचे मला मेसेज चालू होत आहेत की काल तुम्ही लाईव्हला नव्हते, आज लाईव्हला या, तब्येत बरी आहे ना, काही टेन्शन नाही आहे ना. कारण काय झालं, जरा नंग्याची माणसं काहीतरी अफवा पसरवत असतात, मग सर्वसामान्य लोक बिचारी ते, आणि सगळ्यात जास्त माझे व्हिडिओ बघणारे ज्येष्ठ वर्ग आहे, तर तो वर्ग बिचारा घाबरत असतो. आज तर एक आजी आहेत, त्यांच्या मुलाने फोन केला आणि म्हटले, आई म्हणत होती काल लेक माझी लाईव्हला आली नाही, बघ रे बाबा फोन करून कुणीतरी म्हटलं होतं तिला अटक झाली. तर अशी नीच लोक असतात की फार म्हातारे माणसं असतात, त्यांना काही कळत नाही हो, पण ते काळजी करतायत आणि त्यांना राजकारणाशी काही घेणं देणं नाही आणि फार निर्मळ असतात ती लोक. तर असा त्यांना त्रास होतो ज्यावेळेला अफवा पसरवल्या जातात माझ्याबद्दल, तर हरकत नाही आहे. काल मला वाटतं मी पत्रकार परिषद बघितली शरद बाबांची, आणि शरद बाबांचं असं म्हणणं आलं की बीडचं वातावरण भयंकर खराब झालंय, खूप खराब झालं बीडचं वातावरण. हो, अख्खा महाराष्ट्र बघतोय बीडचं वातावरण खरंच खराब झालंय, पण ते एका वर्षात खराब झालं का? मी हेच बोलले होते माझ्या व्हिडिओमध्ये की बीडचं वातावरण खराब झालं, हो झालंय, पण ते एका वर्षात खराब झालंय का? मला थोडंसं नाही का पब्लिकने पण याचं उत्तर द्यावं. आज नक्कीच आपण चर्चा करू या विषयावर की बीडचं वातावरण हे एका वर्षामध्ये खराब झालं का, का एका दिवसामध्ये खराब झालं? बीडमध्ये जे बाबांचे चेले आहेत, शरद बाबांचे जे चेले आहेत ना, संदीप क्षीरसागर, तो कोण बजरंग बप्पा नाही का, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, हे तुमच्याच तालमीतमध्ये ना बाबा, हे तुमच्याच तालमीतमध्ये कसलेले पैलवान आहेत, तुम्ही त्यांचे वस्ताद आहात आणि तुमच्या तालमीत तुम्ही त्यांना ट्रेन केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्या तोंडाने म्हणता हो की बीडचं वातावरण खराब झालेलं आहे? अरे बीडचं वातावरण खराब तुम्ही केलेलं आहे तुमच्या स्वार्थासाठी. ज्या वेळेला तुम्हाला तुमच्या पक्षाला तिथं फंडिंग येणं बंद झालं बीडमधनं, इकडं वळाल्यानंतर मग तुम्ही आवाज उठवला. कुणी केलं सांगा ना? सत्यमेव जयते लताताई. कुणी केलं बीडचं वातावरण खराब? कोण आहे बीडचं वातावरण खराब करायला कारणीभूत कोण आहे मला सांगा.
वर तोंड करून परत सांगायचं बीडचं वातावरण खराब झालेलं आहे. अच्छा, कुणी केलं बीडचं वातावरण खराब? अरे महाराष्ट्राला, मराठ्यांना वनवास आणला या माणसाने. परत मला काय म्हणायचंय की बाबा आपली तब्येत सांभाळावी, आपलं वय बघावं. बरं तुम्ही काय बोलता ना हे आम्हा लोकांना तर काहीच कळत नाही. मीडियावाल्यांना इकडे आहे ना ते म्हणजे हे करावं लागतं, तुम्ही जे बोलता ना ते ट्रान्सलेट करावं लागतं आम्हाला सांगायला, पब्लिकला कळतच नाहीये तुम्ही काय म्हणताय. पण किती तो अट्टाहास, किती त्या मीडियाचा तुम्हाला फार मोह, हा किती मोह तुम्हाला मीडियाचा, की तो मोह तुमचा फार जातच नाहीये बाबा. त्या मोहापासून तुम्ही दूरच जात नाहीये. फार मोह तुम्हाला, म्हणजे तुमचा पुतण्या दूर गेलाय, बरीच माणसं दूर गेली आहे, पण तुमचा राजकारणातला मोह दूर जात नाहीये. तो मोह ज्या वेळेला दूर जाईल ना बाबा, त्यावेळेला तुमचे सगळे लोक तुमच्याजवळ येतील. तो मोह जरा दूर करा हो, करा जरा मोह दूर करा. पण नाही, बाबाला शेवटच्या श्वासापर्यंत राजकारण करायचंय. अगदीच इतकी जाळपोळ, इतक्या दंगली, अजून सुद्धा काहीच कारण नाही त्या मेट्रोचं आंदोलन करायचं बरं का. पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये मेट्रोच्या तिथं आंदोलन करायला लावलं, त्या पोराला पोलिसांना मारायला लावलं. अडकलं कोण आता? तो मुलगा अडकला ना बिचारा. ह्यांनी करायला लावलं, ह्यांनी त्या पोलिसांवर फार धावून धावून जायला सांगितलं त्या पोराला. कोण अडकलं? केस कुणावर झाली? हे असं या बाबाचं एकंदरीत काम आहे. आणि बाबा परत वर तोंड करून वातावरण खराब झालंय, क्या बात आहे. तर अशा पद्धतीमध्ये ह्यांचं काम आहे. म्हणजे नासवला यांनी तो बीडमध्ये कार्यकर्ते सगळे, म्हणजे ती जी फळी आहे ती सगळी यांचीच आहे. आणि यांनीच परत आता बघा ना ते धस, आज धस म्हणतायत की वन विभागाने नोटीस दिली नाही. वन विभागाने नोटीस दिली होती, खोटं नाही बोलायचं धस, तुम्ही पक्षात आहात. सत्ता पक्ष, पक्षधारी, पक्षातले आपली माणसं ही अडचणीत येऊ नये याची काळजी घ्यावी. धसांना आज तिथं जाऊन म्हणतात काहीच नाही त्याच्याकडे, काहीच नाही. 100 वर्षापासून तो इथे राहत होता, त्याच्याकडे काहीच नाही, त्याचं घरही पाडण्यात आलं.
बात आहे. <laughs> किती ना अन्याय केला त्याच्यावर. आणि हे कुणाच्या सांगण्याहून झालंय? काय म्हणायचं तुम्हाला? कुणाच्या सांगण्याहून झालं? काय म्हणायचं? काय गृहमंत्र्यांवर तुम्हाला ठपका लावायचा आहे का? कुणाच्या सांगण्यावरून झालं म्हणजे काय? आणि बरं, तुमचा तो जो चेला आहे धसांना, तो जर इतका चांगला आहे, तुम्ही इतके का टेन्शनमध्ये आले अहो? तुम्ही दाढी नाही केली धसांना, 3-4 दिवस झाले त्या मिशा काळ्या दाढी पांढरी, असं ते तुमची जत्रा झाली, इतकं टेन्शनमध्ये आहात तुम्ही. हा काय मी वारंवार सांगत असते, आपण जे दुसऱ्याला देऊ ना ते आपल्या ताटात येत असतं. त्यामुळं काय द्यायचं हे आपण ठरवायचं असतं, बरं का? काय द्यायचं हे आपण ठरवायचं. तुम्ही जे दिलं ना तेच तुमच्या ताटात येतंय आता, नाही का? एखादा अडचणीत आहे, त्याचा फायदा घेऊन त्याला आणखी तो अडचणीत कसा येईल ह्याचा पार तुम्ही पूर्णपणे 3 महिन्यापासून प्रयत्न चालू आहे तुमचा, कसा आणखी फसेल, कसा आणखी अडचणीत येईल, असं चालू आहे. आज काय झालं मला सांगा, तुम्ही पण अडचणीत आलातच ना, आलात की नाही? तर असं असतं होतो, नियतीचा फेरा आहे, तो कुणालाच चुकत नाही, कुणालाच नाही चुकत तो. तर अशा पद्धतीमध्ये बीडचं वातावरण झालेलं आहे. आणि बाबांनी काल फार खंत व्यक्त केली की फार बीडचं वातावरण बिघडलेलं आहे. बरं, पत्रकार परिषद चालू असताना बाबाला एक प्रश्न विचारला पत्रकारांनी की काहीतरी विदर्भ आणि मराठवाडा जे शेतकरी आत्महत्याचं प्रकरण आहे ते काहीतरी 2706 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. तर बाबा म्हणतोय त्याचा आणि आता याचा काही संबंध आहे का? पत्रकार परिषदमध्ये म्हटलेलं आहे बरं का बाबा, की ह्या प्रश्नाचा आणि मी जी पत्रकार परिषद ठेवलेली आहे त्याचा काही संबंध आहे का? नंतर बाबाच्या लक्षात आलं की अरे पत्रकार परिषद चालू आहे, हा काही व्हिडिओ नाहीये. नंतर त्याला आपलं असं म्हणता येईल हे काढून टाक एवढं वाक्य. नंतर बाबाने मग परत पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारले, काहीतरी मला वाटतं सारवा सारव केली कुठल्या तरी पत्रकाराने, आणि मग त्याचं उत्तर काहीतरी दिले, तिथं काही कळलंही नाही मला काय दिले ते. तर असं म्हणजे बाबांचं असं आहे की बरं, आता पत्रकारांनी जो प्रश्न विचारला 2706 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, मला सांगा ह्या फक्त आत्महत्या फक्त भाजपच्याच काळात होतात का? भाजप सरकारमध्येच असताना होतात? तुमच्या काळात नाही झाल्या? अरे तुमच्या काळात तर खायला भेटत नव्हतं शेतकऱ्यांना. जिवंत उदाहरण आहोत आम्ही, आम्ही भोगलोय, विदर्भातमध्येच माझा जन्म झालेला आहे.
हा, खायला भेटत नव्हतं, पोटाला पोटभर खायला भेटत नव्हतं. इतके वाईट दिवस शेतकऱ्यावर होते. आता प्रत्येक शेतकऱ्याच्या दारात टू व्हीलर उभी आहे आणि त्या टू व्हीलरमध्ये पेट्रोल टाकायला पण पैसे आहे बरं का त्याच्याकडे. असा कुठलाच शेतकरी नसेल की तो बिना तेलाचं खात असेल, बिना फोडणीचं खात असेल. आम्ही खाल्ले, आम्ही डाळ शिजवायची, त्याला मीठ पण नसायचं, कधी कधी तसंच खायचो, पोटाची भूक. इतके वाईट दिवस आम्ही काढलेले आहेत. हा, इतके वाईट दिवस आम्ही काढलेले आहेत. आता नाहीये ना तसं बरं का. 10-12 वर्षापासून चित्र बदलले. हा, तुमच्या काळात तुम्ही फार शेतकऱ्यांचं पण आहे ना, अरे तुमचाच मित्र शरद बाबा, तुमचाच मित्र जोशी अंगूरमळ्यातमध्ये, ते अंगारमळ्यातमध्ये आहेत आता ते, म्हणजे होते, सॉरी, अंगारमळ्यातमध्ये किती वर्ष ते तिथंच होते. त्यांचे शेवटचे दिवस त्यांनी तिथेच घालवलेत. अक्षरशः त्या दिवशी त्यांचा एक कार्यकर्ता भेटला तर ते सांगत होते की ताई, शेती विकून विकून ते शेवटचे दिवस त्यांनी त्यांचे काढलेत. जे जो माणूस मुख्यमंत्री पदाच्या बरोबरीचा होता त्या माणसाला यांच्यापेक्षा ते बुद्धिवान होते, ह्यांच्यापेक्षा ते चाणक्य होते. या माणसाला कधीच कुठला माणूस खपला नाही हा, ह्याच्यापेक्षा हुशार, जसं याने जरांगेला करून ठेवलेलं आहे, त्या स्टेजवर परत कुणी आलंच नाही पाहिजे. हा, तुझ्या जोडीला कुणी उभं राहिलंच नाही पाहिजे, तू एकटाच मराठा समाजाचा. मारलेला तर मग मराठा समाजाने, मराठा समाजाचा बाप कुणी नाही होऊ शकत आता, एवढं लक्षात ठेवा. सुज्ञ आहे मराठा समाज. मी तेव्हाही म्हणत होते की तो डोक्यावरही घेतो. अरे ते जाऊ द्या, काय झालं ते जरांगे काय दिसतच नाही बाबा मीडिया पुढे 2-3 दिवसापासून घरी जाऊन बसले, आराम चालू आहे. क्या हुआ, क्या बात है, क्या शिज रहा है? <laughs> तर माहित नाही काय झालंय, पण बाबा फार शांत झालाय, खूप शांत झालाय बाबा. घरी जाऊन बसलेला आहे, आराम करतोय 13 पत्रामध्ये. खूप मला वाटतं 2 वर्षापासून घरीच बाबा गेला नसेल, रात्रभर मुक्कामी थांबला नसेल बाबा, आता घरीच आहे. अगदी बरोबर पवार दादा, अगदी बरोबर. हे जे बोलतायत ना की भाजप सरकार हे मराठ्यांमुळे निवडून, हो आलं, परंतु धर्मनिष्ठ मराठ्यांच्यामुळे आलं बरं का, मुघली मराठ्यांमुळे नाही.
जे हिंदू धर्माचे पाईक आहेत ना मराठी, त्यांच्यामुळं निवडून आलं, मान्यच आहे आम्हाला. भाजप मराठ्यांमुळं निवडून आलं अगदीच, परंतु तुमच्यामुळं नाही. जे मुघलांच्या सैन्यामध्ये मराठी होते ना, हे प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की काही मराठी मुघलांच्या सैन्यामध्ये सुद्धा होते, तर त्या मराठ्यांमुळं नाही, शेवटी ते त्यांच्या सैन्यात होते आणि त्या मराठ्यांना सवय पडलेली आहे मुघलांची बाजू घ्यायची. किंवा जसं आता नाही का काही लोक औरंगजेबची कबर उखडायची म्हटलं तर काही लोकांचं चाललंय का उखडायची, काही लोक म्हणतात की तो <laughs> आता काय बोलायचं, काही म्हणतात की या देशासाठी लढलाय, काही म्हणतात नाही तो चांगला शासक होता. अच्छा, म्हणजे असं क्रूरपणे मारणं, महिला भगिनींची अब्रू लुटणं म्हणजे चांगला शासक होता. अरे वा, क्या बात है. तर असं यांचं एकंदरीत चालू आहे. तर हरकत नाहीये. कालही लाईव्ह होते, आज म्हटलं थोडा वेळ जाऊयात, कारण माझी काही आजी आजोबा आहेत, काही काका काकू आहेत की त्यांना मला दररोज बघण्याची सवय झालेली आहे आणि त्यांच्यासाठी खरं मी आज तो थोडा वेळ तरी लाईव्ह येईल, तर त्यांच्यासाठी आलेली आहे. नाहीतर कामही चालू आहे थोडंसं माझं, त्यामुळं नाही होते, कारण संस्थेचं कामही माझ्या चालू झालेलं आहे आता. मी इतक्या दिवसापासून करतेच आहे, पण आता महाराष्ट्रामध्ये बांधणी चालू आहे संस्थेची. आणि हो, आज मी या माध्यमातून पुन्हा एक मेसेज पण देऊ इच्छिते की महाराष्ट्रातल्या स्पष्टमत लाईव्ह या चॅनलला माझा नंबर आहेच आहे, परंतु महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये स्त्री शक्ती संस्थेच्या म्हणजे पदाधिकारी पद निवडायचे आहेत आणि ज्या कोणी महिला इच्छुक असतील त्यांनी मला कॉल करा. स्त्री शक्ती संस्थेमध्ये ज्यांना सामील व्हायचं असेल तर काही पदं त्या त्या जिल्ह्यामध्ये, म्हणजे पूर्ण जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये आपल्याला द्यायचे आहेत. तर आपली काही फी नाही आहे, सगळ्यात महत्त्वाचं. तुम्ही ज्यांना स्वइच्छेने खरंच महिला भगिनीवर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडायची आहे अशा महिलांनी मला कॉन्टॅक्ट करावा. स्पष्ट मत लाईव्ह या चॅनलला माझा नंबर आहे, तिथून मला कॉल करा. आणि नक्की ज्यांना जोडायचं या संस्थेसोबत त्यांनी नक्कीच पुढे या. स्वागत आहे तुमचं माझ्या संस्थेमध्ये. तर हे पण काम आपलं चालू आहे, त्याच्यामुळं सुद्धा <clears throat> थोडा वेळ भेटत नाही. तर बांधणी चालू आहे आपली प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये. हरकत नाही आहे.
पुन्हा उद्या नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. आणि आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपण शासकीय कामांची माहिती सुद्धा देणार आहोत, जे महिला भगिनींसाठी <clears throat> स्त्रियांसाठी उपयोगाचे आहेत, की कुठल्या सरकारने कुठल्या स्कीम आपल्यासाठी आणलेल्या आहेत आणि त्या स्कीमचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो, त्याचा लाभ तुम्ही कसा घेऊ शकता, ह्याची पण माहिती आपण आता यूट्यूबच्या माध्यमातून देणार आहोत. किंवा आपण ज्या माता भगिनी आपण ज्या ज्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये निवड करणार आहोत <clears throat> संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची, तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण त्यांच्या जिल्ह्यामध्ये आणि त्यांच्या तालुक्यामध्ये <clears throat> याचा प्रसार आणि प्रचार करणार आहोत. तर हरकत नाही आहे, ज्या ज्या महिला भगिनींना माझ्या संस्थेमध्ये सामील व्हायचं आहे त्यांनी अगदी यासमोर तुमचं स्वागत आहे. आणि वयाची अट नाही आहे आपल्या संस्थेमध्ये. कुठल्याही महिला भगिनींना जर काम करण्याची इच्छा असेल तर त्यांना वयाची अट नाही, हे लक्षात घ्या. तर हरकत नाही, स्वागत आहे तुमचं माझ्या संस्थेमध्ये. आणि ज्यांना ज्यांना संस्थेमध्ये काम करायचं त्यांनी कॉन्टॅक्ट करा, हरकत नाही. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. <clears throat> Sonali ताई अगदी बरोबर, म्हणजे फार वाईट आहे तो विषय सुद्धा. मी आंदोलन केलं ना त्या ठिकाणी मला वाटतं जवळजवळ 2-3 आंदोलनं शिक्षकांची चालू होती की त्यांना पगार नाहीये. बऱ्याच ठिकाणी शिक्षकांची म्हणजे हेळसांड होतीये, बऱ्याच ठिकाणी शिक्षकांना त्रास दिला जातोय, त्यांच्या बेकायदेशीर बदल्या करण्यात येतात. ह्या ज्या संस्था आहेत ना, तर या संस्था मला वाटतं काही जे नियम आहेत ना सरकारने त्यांच्या हातामध्ये घ्यावेत. माझी विनंती आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना की या संस्थांची चौकशी करा. ज्या संस्था असे काही करत असतील त्यांचा ग्रँड तुम्ही कॅन्सल करा, ग्रँड त्यांचं आहे ना तुम्ही कॅन्सल करा त्या संस्थेचं. आणि असं वाटत असेल ना की ही संस्था कुठल्या शिक्षकांवर अन्याय करते, सक्ती करते त्यांना, तर अशा संस्था तुम्ही ताब्यात घ्या. फडणवीस साहेबांना विनंती आहे. अशातल्याच एका संस्थेबद्दल मी आपल्याकडं तक्रार केलेली आहे फडणवीस साहेब, ती म्हणजे रयत संस्था, तर याच्याकडे सुद्धा आपण लक्ष द्या. हरकत नाहीये. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र.